आणि आता सगळ्यांनाच सतर्क करणारी बातमी आहे. क्रिप्टो करन्सीच्या नावाखाली गुंतवणूक करत असाल तर ही बातमी पूर्ण पहा. क्रिप्टो करन्सीच्या नावावर सोलापूरकरांची लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. पुण्यातील सोनिटिक्स नावाच्या कंपनीनं ॲपच्या माध्यमातून शिववर्स कॉईनद्वारे लोणावळा, परभणी, कोल्हापूर, गोवा, पुणे अशा अनेक मोठ्या शहरात कार्यक्रम आयोजित करत लोकांना गंडा घातला. मर्सिडीज, BMW, Fortuner, Brizza अशा अनेक मोठ्या गाड्यांचा आमिष दाखवत आणि 100 दिवसात पैसे दुप्पट होतील असं सांगत लोकांना इथे लुटण्यात आलं आहे.
माझी 1,60,000 इन्व्हेस्टमेंट आहे सोनेटेक्समध्ये आणि माझी पूर्ण रक्कम बुडवली आहे त्यांनी. मला लालच दिला होता की तुमचे पैसे 20 महिन्यामध्ये 10 पट होतील असं सांगून मला त्यांनी त्यांच्या ॲपमध्ये गुंतवणूक करून घेतली आणि आज त्याची व्हॅल्यू आणि ॲप पण आमचं ओपन होत नाही आणि त्यांचाही रिप्लाय आम्हाला काही मिळत नाही. आम्ही आमच्या मित्रामार्फत त्यांना कॉल लावतो आहे तर उडवाउडवीचे उत्तर देतो, आज देतो, उद्या देतोय, गुरुवारपर्यंत भेटू आपण, गुरुवारी तुम्हाला ट्रान्सफर करू, गुरुवारी तुम्हाला पैसे देऊ, असं त्यांचं उत्तर दर एक महिन्याला त्यांचं नवीन काहीतरी आम्हाला.
लाखो गुंतवणूकदाराचे कमीत कमी 5,000 कोटी रुपयेपर्यंतची गुंतवणूक ह्या ॲपच्या माध्यमातून झालेली आहे आणि तसे जे मुख्य सूत्रधार आहेत ॲडव्होकेट संतोष थोरात हे सध्या देशातनं फरार झालेले आहेत आणि ते दुबईमध्ये असल्याचं आम्हाला समजत आहे. मी आज तडकाफडकी केंद्रीय अर्थ मंत्रालय आणि केंद्रीय गृह मंत्रालयाला तात्काळ ही सूचना दिलेली आहे की त्यांचे जे काही पाहुणे रावळे आहेत आणि त्यांच्या संबंधित जेवढे काही अकाउंट्स आहेत ते अकाउंट्स तात्काळ फ्रीज करून आमचे जे काही बांधवांचे जे काही गुंतवणूक झालेले पैसे आहेत ते त्यांना मिळवण्यासाठी आम्ही न्याय द्यावा.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.